नमस्कार मित्रांनो, महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत भूजल पातळी वाढविण्यासाठी प्रत्येक गावातील शेतामध्ये जलतारा हा उपचार राबविण्याच्या सूचना जिल्हाधिकारी बुवनेश्वरी यांनी दिलेल्या आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतजमिनीत 5 चौरस फूट आकाराचा शोषखड्डा खोदावा लागणार असून या कामाची मजुरी म्हणून शेतकऱ्यांना मोबदला मिळणार आहे. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत राबविण्यात जलतारा योजना येणार असून एमआरईजीएस योजनेचे लाभधारक शेतकरी जलतारा योजनेचा लाभ घेऊ शकतात. अल्पभूधारक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व महिला शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात मंगरुळपीर तालुका अधिकारी यांनी केलेलं आहे. तर पारडी ताड सर्कलसाठी 300 खड्ड्यांचे उद्दिष्ट आहे. जलतारा योजनेअंतर्गत जिल्ह्यात किमान 12,500 खड्डे खोदण्याचे उद्दिष्ट ठरवून देण्यात आलेले आहे. यामध्ये पारडी ताड सर्कलसाठी 300 खड्डे तयार करण्याचे उद्दिष्ट आहे. तर मजुरीपोटी मिळणार 4800 रुपये. जलतारा योजनेअंतर्गत 5 चौरस फूट आकाराचा आणि 6 फूट खोल खड्डा खोदल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यात या कामाची मजुरी म्हणून 4800 रुपयाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर कोणाशी कराल संपर्क या योजनेसाठी ते बघू. जलतारा योजनेत सहभागी होण्यास इच्छुक शेतकऱ्यांना गावाचे कृषी सहाय्यक किंवा कृषी पर्यवेक्षकाशी संपर्क साधून या योजनेची संपूर्ण माहिती घेता येणार आहे. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे बघू. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना 7/12 नमुना नंबर 8, आधार कार्ड आणि एमआरईजीएसचे जॉब कार्ड आदी कागदपत्रे लागतील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.